नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, मी आपणाला दाखवणार आहे आज शिरूर बाजार, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. सांगितले बोकडाचे
सोळा हजार
सोळा हजार. काय कमी सरस
होईन
होय. कितीला?
तेरा चौदा पर्यंत.
चांगला. किती दिवसाचा आहे बोकड?
तो सात महिन्याचा आहे.
सात महिन्याचा आहे. किती शेळ्या आहे घरी?
शेळ्या आहेत वीस पंचवीस.
अरे वा, मग शेळ्या घरी पिल्ले बिल्ले उपायला असतील ना?
हो आहे.
कोणत्या शेळ्या? गावरानाची का?
नाही, गावरान.
होय. तुमचा नंबर सांग ना.
नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव झिरो नऊ दहा.
हां, तर पहा, यांनी नंबर सांगितला. यांच्या शेळ्या वगैरे घरी असतात विकायला, कॉन्टॅक्ट करू शकता. दादा नमस्कार. काय किंमत सांगितली? काय किंमत सांगितली?
सांगा साडे नऊ.
साडेनऊ. पहा, चांगले पिल्ले आहेत. साडेनऊ किंमत सांगितली, कमी सरस होईल आहे की नाही? कसे मागितलेत?
माझं आठ पावणे आठ.
आठ पावणे आठने मागतात. आपलं गाव कोणतं?
कांजी बोर.
गांजीवर आहे जवळच. काय नंबर विंबर सांगताय?
हा, नव्याण्णव साठ बासष्ट पंधरा अठ्ठावीस.
सांगा नंबर. हां, किती शेळ्या आहेत आपल्याकडे?
शेळ्या आहे चार पाच.
तर पहा, चांगले पिल्ले आहेत. नमस्कार. काय किंमत आहे? दहा हजारांनी. किती आहे सगळे? हा, पंधरा आहे का? सगळे नर आहेत का? गाव कोणतं आपलं? गाव आपले घरचेच आहेत ना सगळे, का व्यापारचे आहेत? किती शेळ्या आहेत? अरे वा, बऱ्याच आहेत मग. आपल्या सगळ्या गावरांमधून आहे का क्रॉस आहे शेळ्या?
घरी खाण्याची आपली
धनगरी सगळ्या शेळ्या वगैरे आहे का द्यायला? काय
शेळ्या नाही द्यायला.
नाही का? काय तुमचा नंबर सांगताय का? सांगा बरं.
शहाण्णव नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याहत्तर शेहेचाळीस.
शहाण्णव नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याहत्तर शेहेचाळीस. तर पहा, यांनी नंबर सांगितलेला यांचा आणि खूप छान पिल्ले आहेत यांच्याकडे विक्रीसाठी. नाही राव. हा बाबा, राम राम.
राम राम.
आहे का ओळख?
आहे ना.
काय किंमत सांगितली यांची? पाठी आहेत का सगळ्या?
पाटे पाटे.
सगळ्या पाठी का?
हा.
तुम्ही बघितलं नसेल, साखर टाकलेली. दोन व्हिडिओ आहेत, दोन व्हिडिओ मध्ये दुसरा व्हिडिओ पाहिला का तुम्ही? बाबा किंमत काय यांची?
त्यांचे साडेसहा हजाराने.
चांगल्या पाठीत पाळाय त्या साडेसहा हजाराने. हा हम्म हम्म पाच साडेसहा हजारांनी किंमत सांगितली, पाळाय जोगत्या पाठी आहेत.
पाठी पाळायसारख्या पेटलच्या आहेत त्या.
तुमचा नंबर सांगता का बाबा?
नाही, आपल्याकडे फोनच नाही,
नंबर सांगितल्यावर काय होतं, नाही खपल्यानं तुमच्या घरी येऊन सुद्धा गेले असते ना.
फोनच नाही आपल्याकडे.
हा साडेबारा. शेळी का म्हणे का?
का बने का?
किती दिवसाची? तिची काय किंमत सांगताय?
सोळा हजार.
सोळा हजार. पाच साडेतीन महिन्याची गामन शेळी सोळा हजार रुपये किंमत सांगा त्यात.
इसके साथ बाकी सब तेरे से.
झाला काय व्यवहार? पाठी काय केवढ्याला घेतलं पाठी? केवढ्याला घे? हा तिन्ही पण का? होय, तिन्ही चाळीस हजाराला दिल्यात. काय किंमत आहे शेळीची? हा काय किंमत आहे?
चौदा सांगितलं.
चौदा. गाव म्हणे का खाटी? खाटी. गाव कोणतं? हा गहनवाडी.
गव्हाणेवाडी. ए आधी हा द्यायचे.
नाही भाऊ.
नमस्कार नमस्कार. काय शेळ्या आणल्या काय? हा बोकड आहे काय? काय किंमत आहे याची? साडे सोळा हजार. किती दिवसाचा आहे? होय. तुझ्या काय कळलं दोन्ही काय? दोन्ही पाटी का? काय किंमत सांगली शेळीची? बारा हजार.
दूध नाही पाठी बघा कशी आहे. दूध नाही पाठी हलक्या असते ना.
हम्म चांगली शेळी. तुमचा नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी चव्वेचाळीस चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी.
पहा यांच्याकडे एक शेळी आहे चांगली आणि बोकड पण चांगला आहे. जर कोणाला पाहिजे असेल त्याने नंबर सांगितलाय, नाही खपली तर देतील जमून. दोन्ही पाठी आहे का? चालतंय चालतंय. नमस्कार हो. कोणच्या आपल्याच आहे का? होय. हां हां. फाटे आहे का दोन्ही पण? काय किंमत सांगत आहे का जोडीचे? पहा यांची सव्वीस हजार रुपये किंमत आहे. चांगल्या शेळ्या आहेत. भाऊ हिची काय किंमत आहे? सोळा हजार. गाभण आहे ना? किती दिवसाची गाभण आहे? हा होय. काय कमी होईल ना? चांगली पाळा जोगती शेळी. सोळा हजार रुपये किंमत सांगितली. नंबर विंबर सांगताय तुमचा?
शहाण्णव एकोणनव्वद चव्वेचाळीस सोळा एक.
हां पहा यांनी नंबर सांगितलेला आहे. चांगली शेळी पाळा जोगती, कोणाला पाहिजे असेल तर नाही खपली तर यांच्याकडे घरी सुद्धा मिळून गेले आहे का नाही? साडे अकरा. चांगली गेली. पहा हिचा व्यवहार झालाय, साडे अकराला दिली, साडे अकराला दिली. काय किंमत आहे शेळ्यांची? हां
वडील पप्पा
शेळ्यांची काय किंमत आहे?
पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार रुपये जोडी.
एक किती पंधरा जोडीचं तीस हजार.
एक एक जोडीचे तीस हजार. गाभण आहे का?
नाही खाटे.
फाट्या आहेत का?
राम राम. काय किंमत सांगितली यांची?
सतरा हजार रुपये.
सतरा हजार रुपये प्रत्येकी.
एक एक येते एक एक तुम्ही एक विचारली का सगळीच आहे?
सगळीची म्हणलं काय किमती सांगितले? सतरा हजार रुपये प्रत्येकी समजा.
पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार रुपये प्रत्येकी.
तर ते
किती दिवसाची गामण आहेत?
दोन दोन महिने जास्त, दोन अडीच तीन.
होय. काठीवाडी नाही
काठेवाडी.
काय कमी सरस होईल काय?
होईल थोडंफार.
तुमचा नंबर बिंबर सांगता का?
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठ्याण्णव दहा तेवीस.
गाव कोणतं?
बाबुल सर.
बाबुळ सर. तर पहा यांनी नंबर सांगितलाय. चांगल्या शेळ्या आहेत काठेवाडीच्या, पाळाय जोगत्या. पंधरा हजार रुपये प्रत्येकी सांगितले तर थोडंफार कमी सरस होईल, है का नाही? पहा चांगल्या शेळ्या आहेत, कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर दिला, ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार, काय किंमत सांगितली?
पाच आहे खात्रीचे
खाटे आहे ना दोन्ही पण? काय किंमत सांगितली? हा
खात्रीचं दावण राहते आपल्याकडे.
हम्म, हम्म. काय किंमत सांगितली त्यांची?
हे सांगायला मी तीस हजार सांगतो.
बत्तीस. पहा यांची बत्तीस हजार जोडीची किंमत सांगितली. कमीच. हम्म शेळ्या चांगल्या आहेत आणि यांच्याकडे भरपूर शेळ्या विक्रीसाठी असतात. खाट्या गामन. तुमचा नंबर सांगा.
घ्या ना, त्र्याण्णव छप्पन
त्र्याण्णव छप्पन बावन्न पन्नास.
बावन्न पन्नास एकवीस.
गाव घोडेगाव.
घोडेगाव.
तर पहा यांनी नंबर दिला आहे आणि कायम यांच्याकडे शेळ्या उपलब्ध असतात. तर यांची दावणच आहे पहा इकडे या बाजूला. तर आपण कॉन्टॅक्ट करू शकता यांच्या नंबरवर.
दोन बोकडे खाली, दोन बोकडे.
राम राम हो.
राम राम.
काय जोडीचं सांगितले?
आई ती कशी की जुळीचे एकावन्न सांगायला.
सांगायला एक्कावन्न, द्यायला
हा बोला, कमी जादा होते त्यांना. ही एक मू भाडीशी मग हिचे एक्केचाळीस सांगायला,
पहा सांगितलं. पहा एक्कावन्न सांगितले, कमी सरस देणार आहे.
हिचे एक्केचाळीस सांगायला
सांगायला एक्केचाळीस, द्यायला
होते कमी जादा.
कमी जादा होईल. पहा चांगल्या शेळ्या आहेत. गाव
चौतीस हजार मागते ते, हे जोड पंचेचाळीसला मागते.
होय.
नंबर सांगा बरं तुमचा.
ब्याण्णव एकोणसाठ झिरो एक झिरो सहा तेवीस.
पत्ता गाव?
अहिल्यानगर.
पहा चांगल्या शेळ्या आहेत. यांनी यांचा गा नाव नंबर सांगितलेला आहे. यांच्या या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. अहिल्यानगरचे येते. तुमचा नंबर परत एकदा सांगा.
बहात्तर एकोणवीस ऐंशी बासष्ट सदोतीस.
हां पहा इकडे एक दावण आलेली विक्रीसाठी. वेलेल्या गामन शेळ्या आहेत. राम राम हो. काय आणले आज? आज मोकळे का?
एक्केचाळीसला.
एक्केचाळीसला. कोणी घेतली एक्केचाळीसला ते?
ये नाही एक्केचाळीसला.
कोणी?
हे मालक लाईव्ह सौदा.
पहा ही शेळी एक्केचाळीसला दिली. केवढ्याला घेतली तुम्ही?
एक्केचाळीसला.
एक्केचाळीसला. कोणतं गाव तुमचं?
बाबुर्डे.
अजून किती शेळ्या आहे तुमच्याकडे?
घरी दहा
दहा आहेत का? ते अशा घेतलेलेच आहेत का?
घेतले.
होय. तुमचा नंबर सांगताय?
शहाण्णव सदतीस सत्याहत्तर ब्याऐंशी त्रेसष्ट.
तर पहा मित्रांनो, ह्या दादांनी एक्केचाळीस हजार रुपयाला शेळी घेतली. तर खूप चांगली शेळी आहेत. चांगल्या मालाचं चांगलंच मोल होते. आणि हे शेळीचे मालक आणि हे घेणार आहेत.
काय किंमत आहे शेळ्यांची? सगळ्यांची काय किंमत आहे? व्हिडिओ चालू आहे आपला.
दहा अकरा हजार, बारा हजार, पंधरा हजार.
होय, आपल्या घरच्याच आहेत ते?
घरच्या नाही, व्यापारी माल.
होय, व्यापारी माल आहे. गाभण नाही, सगळ्या गेलेले आहेत.
एक गाव काठी आणि पाटे.
तर पहा, चांगल्या शेळ्या आहेत. अकरा बारापर्यंत किमती आहे त्यांच्या. तुमचा नंबर बिंबर सांगताय तुम्ही? काय मग करताय ना? नंबर सांगा मग.
नव्याण्णव एकवीस बारा शहाऐंशी तेहतीस.
नव्याण्णव एकवीस.
हा आहे ना, एक गाभण आहे.
पहा, यांनी नंबर सांगितलाय. तर मित्रांनो, आपण जर माझा हा व्हिडिओ नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर बाजारचे व्हिडिओ असतात, दर शनिवारी असतात, आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि इतर मित्रमंडळींना सुद्धा शेअर करा. आणि मित्रांनो, या बाजारचा एकच उद्देश आहे, तर आपल्या घरी असणाऱ्या शेतकऱ्यांना बाजारभावामध्ये आपल्या शेळ्यांप्रमाणे, आपल्या पिल्ल्यांप्रमाणे जे आहेत ते जनावरे कसे जातात हेच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवत आहे. ना पहा, इथं कुऱ्हाडी आणि कुऱ्हाडीचे दांडे विक्रीसाठी आहे.
हा. लय मोठा घ्यायचा का बारीक घ्यायचा?
हा लांबलचक चांगला व्यवस्थित, बारीक होईल मला वाटतं.
जरा जरा आपल्या आपल्या कांड्याचा आहे.
गॅरंटीचा माल आहे इथं.
बरोबर, पाच मिनिट चालेल.
हो, कुऱ्हाडींची काय किंमत आहे? होय हो महाराज, कुऱ्हाडींची काय किंमत आहे?
कुऱ्हाड पाचशे, सहाशे, सातशे दांडा बसून सहाशे, सातशे, आठशे.
गॅरंटी?
सहा महिन्याची गॅरंटी. ती फुटली वाकली तर नवीन भेटेल.
पहा, गॅरंटी सुद्धा दिलेली यांनी आणि चांगल्या कुऱ्हाडी त्यांच्याकडे, दांडे पण आहेत. अं, तुमचा नंबर देता का?
घ्या ना नंबर त्र्याऐंशी एकोणतीस त्रेचाळीस सोळा पंच्याऐंशी.
तर पहा, यांनी नंबर दिला. तुमचं गाव?
नगरचे आम्ही, निंबळक.
नगरचे. तर पहा, यांनी गाव वगैरे सगळं सांगितलेलं आहे आणि खूप चांगला माल आहे यांच्याकडं. कोणाला पाहिजे असेल, तुम्ही इकडे ह्या याच्या बाजार नाही जात का?
ही कुऱ्हाड येते,
हम्म.
ही कुऱ्हाड येते, याला शिक्का येतो एस आर सीचा आपला.
हा पहा, शिक्का बिक्का आहे कुऱ्हाडीला
हे बिलावर पण हे बिल येतं त्याला.
आणि बिल वगैरे देतात, गॅरंटीचा माल आहे.
बिल येतं त्याला.
हम्म, हम्म. ते पलीकडच्यांची काय किंमत आहे?
अगा ही जर घेतली ही आठशे रुपयाला ती दांडा बसून.
आठशे रुपयाला दांड्या सकट. ही
ही जाती सहाशे रुपयाला दांड्यासोबत.
सहाशे रुपयाला दांड्यासोबत.
ही जाती सातशे रुपयाला दांड्यासोबत.
सातशे रुपये दांड्यासोबत आणि गॅरंटीचा माल आहे. पावती वगैरे करून गॅरंटी करून देतात ते. तर मित्रांनो, आपणाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि हा दर शनिवारी सकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत बाजार असतो, शिरूर तालुका, पुणे जिल्हा.